तुला जपणार आहे दुपारी दोन आणि रात्री दहा वाजता
तर बघा, साक्षीने स्वयंपाकाला काय केलं आज जेवायला?
तर नागपंचमीच्या दिवशी जर एखाद्या आत्म्याने नागाला त्या आत्म्याला
हा,
हम्म?
मोक्ष मिळतो.
दालचा भात केलता व्हेजमध्ये. खूप छान करते ती दालचा भात.
किती छोट आहे.
असला भात लय भारी लागतो, जिरा राईस आणि हे एक नंबर करते ते.
आवा.
भोपळा सगळ्या भाज्या मिक्स.
भोपळा, सगळ्या भाज्या मिक्स असतात. या जेवायला सगळ्यांनी.
एक ऑगस्ट रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर.
आ
जशी जगाला तारणारी दुर्गा, तशीच दुष्टांचा संहार करणारी कालिका. अकरा ऑगस्ट पासून सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर.
या जेवा सगळ्यांनी. दुपारी वडापाव खाऊन झोपलो होतो, निवांत झोपलो होतो. दीदीची मम्मीच झोपली नव्हती.
तुमच्याकडे बघून वाटत नाही
साक्षी
अय दुपारी जेवलं नाही बाई, वडापाव खाऊन झोपलेलं म्हणताय.
तुम्ही इतकं गोड खात असाल.
दुपारी गावात नाही आल्या का
हम्म.
दोघातही कुटेना अकरा
पाच वाजता गरम गरम पाच वाजता वडापाव आणलेला.
गरम गरम वडापाव.
या कार्यक्रमाचे
चार वाजलेले.
जेवण करून गेलतो आम्ही बाहेर.
हम्म.
पाच वाजता वडापाव आणला होता, मस्तपैकी खाऊन झोपलो होतो. आणि दीदीच्या मम्मीला काय झोपच आली नाही,
खीर खाल्ली बसून मी.
खीर खाल्ली तिने. या जेवाय.
काय ग दिव्या, तू
ह्या दोघींचं बघा काय चालले.
का काय झालं? तू काय नाही, जरा बोलायचंय तुझ्या बरोबर.
हो का, इकडे एक तोंड चालू आहे, इकडे एक तोंड चालू आहे. यांना जेवाय नको, पण हे असलं खायला पाहिजे. हो का,
ये बस.
बोलाव की शेंगा खायला लोकांना.
या या सर्व भ- भ- बहीण भावांना शेंगा खायला मस्त पाहिजे.
जॉब शोधायला निघाले होते.
या, छान आहे. त्या दिवशी आपण शेंगा घेतलेल्या त्या पन्नास रुपयाच्या, लय सुंदर आहे त्या कवळ्या लुसलुशीत.
आता ठरवलंय की नाही, मेहनत करायची जगायचंय.
पिकून ती दिल्या इथे दिल्या ते सोलून मी
आयुष्यात खूप शॉर्टकट शोधले, पण आता कळलं, शॉर्टकट या गोष्टी जितक्या लवकर मिळतात तितक्या लवकर जातात.
मी बी खाते. आणि दीदीचं कसं आहे, ती खातच नाही. हा
एवढं नाही
म्हणून आता हळूहळू मेहनतीने कमवेन, पण त्यानंतर तुझ्या समोर येईल तेव्हा फ्लॅट मानेने
का वरणी घे का दीदी माझं
चालतंय मला.
उभं राहील. बरं, तू इतक्या सकाळी इथे कसं?
माझा मोबाईल दे दीदी तिथला
अ, ते हे
दिला पप्पाला घे.
हे हे काय?
हाय, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात का?
याची
दुपारी मी व्हेज दालचा बनवलेला होता, तर भोपळा सगळ्या भाज्या टाकून.
अगं तुझेच आहे. गर्दी म्हणाली ठीक आहे, तुझ्यावरून घेऊन ये.
तर व्हेज दालचा कसा का का बनवलेला माहिती आहे का? दीदी आमची ना भाज्याच खात नाही.
तू हे इथे का घेऊन आलीयस? का म्हणजे?
मग डॉक्टर मला काय म्हणले, ती खात नाही ना, मग सगळ्या भाज्या मिक्स करून तुम्ही मस्तपैकी रेसिपी बनवून खावा.
अगं तूच म्हणलीस ना आता तुला जॉब नाही म्हणून. मग तुला जाऊ वाटतं गोड मोस्टली नाही नाही, दिलेत की.
मग म्हणलं ठीक आहे. मग तेव्हापासून मी भोपळा तिला टॉयलेटला लय प्रॉब्लेम व्हायचा म्हणून भोपळ्या खायला लावलेला.
माझा यावर काहीच अधिकार नाही.
दूधच प्यायची ना नुसती, ती खातच नसायची.
आईने नियतीने हे दागिने केले होते.
तेव्हापासून मी मस्तपैकी भोपळा वगैरे तिला चारायचे.
शिवाने पण त्यातले प्रेम आणि नाते केले.
आणि मग तुम्हाला सांगते, इतकी सुंदर भाजी लागायची का नाही ती, लई छान लागायची.
त्यातले काही दागिने तर चंदननी केले. आता त्याचं मी प्रेमच मिळवू शकले नाही तर त्यांची किंमत शून्य आहे माझ्यासाठी.
हाय ना दिदू? या शेंगा खायला पोटलाच नाही भरलं. तुम्हाला खोटं नाही सांगत हा का, हात ना सगळं सलपाट निघलंय माझं.
मी हे कधीच मोडू शकणार नाही. हा, आधीची दिले असते तर ते नाही मोडले असते.
सारखं काय ना काय किडक्या रत्ताळावानी माझ्या मागं आहे बघा सारखंच.
मला नकोय तू तू घेऊन जा हे.
आता हो काही कसं झालंय हो का, आता हे वरनं फुटतंय का आतनं फुटतंय तीच मला प्रश्न पडलाय मोठाची मोठा.
अजून काही काम होतं का? इंटरव्ह्यू आहे, उशीर होतो.
हाय का
एक काम कर ना, तू बस, मी येताना चावी देते तुझ्याकडे.
कसं बघतंय मला हे चिरकुड. लय भारी बोलतं माझं बाळ. अगो बया, दुपारी व्हिडिओ काढलेला माझ्या बाबड्याने. बोल का हा,
काय ग बा?
बोल की दीदी तू. हा हॅलो फ्रेंड्स, आज मॅडमनी काय शिकवलं आई म्हणून दाखव की स्वर व्यंजन काय आहे ती.
आई शिकवले मॅडम, सांग बरं.
हम्म
अशी जर वागली असती तर
अ
हम्म
संपत्ती किती छान झाली असती.
आ ई
म्हणतात ना, ठेच लागल्यानंतर माणूस
उ.
हम्म
बरोबर आहे.
सुधारत नाही,
बरोबर आहे, बोल.
तसं झालं.
उझल्या तुला इथे ती म्हणी येड.
तुला तेवढं म्हणजे
हॅलो हाय, कसे आहात आपण?
माझ्या सगळ्या लेकरांचं सगळं चांगलं होतं.
मग त्यांचा अक्षर दाखवू.
झालं.
नको काढू ग बस बाई दिदे, काहीच काढू नको, कारण मी खूप कंटाळले बघा ठेवायला.
तू जे काही ऐकलंयस ना विसरून जायचं, नाहीतर त्या शिवाच्या आईमुळे तुझाच नंबर लागेल.
या शेंगा खायला. हे तिच्या बाबाचं जेवण चाललंय बघा, आता संपलंय बरं का.
हे जेवायला.
ऐका की हो का, हे असं केलं का नाही हा का,
आजही डोळ्यासमोर आला आणि ज्याने कोणी केलं ना
एवढंच राहत, थोडंच राहिलंय बरं का, नाही तर दुसऱ्या दिवशी पर्यंत ते करते. मला लय आवडतं म्हणून.
नियतीनं जोडी जुळवली ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेमही.
पण हे मला काय म्हणले, तीन टायमाचं काय करू नको साक्षी, अजिबात तीन टायमाचं काय करू नको.
का म्हणून करू नका, सांग बरं.
तुम्हाला खरं सांगू का, राहतं शिल्लक माहितीये, पण मला लय आवडतं हो. आणि सगळ्यात जास्त ना दीदीचं मिठाचं मला आवडतं, तिखट अजिबात मला आवडत नाही.
तुम्हाला मोगरा आवडतो का?
या एका गोष्टीवर तरी आपलं एकमत झालं.
मिठाचंच खाती. स्प्राईट आहे का आपल्यात? द्या की बाईच प्यायला हवं दीदीच्या बाबा.
नियतीनं जोडी जुळवली की ठरवून लग्न होतं आणि न ठरवता प्रेमही.
काय झालंय तुम्हाला खरं खरं सांगते, काय दुपारी आम्ही बाहेर गेलो बरं का, माझा ड्रेस चेंज करायला गेलो तू, तिथनं आलो,
कधीही तुटेना. संध्याकाळी साडेसात वाजता सदैव झी मराठीवर.
खूप टेस्टी जेवण आहे.
ड्रेस चेंज करून आलो,
जेमिनीमध्ये बनवलंय. भारतातलं नंबर वन क्वालिटी गव्हर्नमेंट रेकग्नाइज टेस्टिंग एजन्सीने सांगितलं आहे मीच आहे ना किंमत आणि अरे प्रेम आहे रे.
आली माझी पोरगी बा. मग वडापाव त्यांना एक, मला एक, पुरीला एक आणला. माझ्या लेकींनी तर काय खाल्लाच नाही, ती झोपलेली होती.
तुम्हाला हे चंदनला खास न समजणाऱ्यांनाही माहितीये, जेमिनी भारताचं नंबर वन क्वालिटी आहे.
ह्यांनी खाल्ला, मी खाल्ला. गरम गरम एवन वडापाव, नाद भरी वडापाव असतो, मला लय आवडतो.
आहे. वापरा
आमच्या इथल्या चौकात भेटतो, भारीच आहे बघा.
आणि घामोळं आल्यावर तयार होतो तेव्हा मेंदू चालेनासा होतो.
ती वडापाव बिडापाव खाल्ला आणि मग नंतर अं, बसलो.
बोरोलिनचा सुथॉल स्प्रे किंवा लिक्विडने आंघोळ करा.
ती ती झोपलं मी बसले. अयो दीचे पप्पा का फुटलं का काय व, फुटलं काय, लय दुखायला लागलंय जबरदस्तच. काय कळणार बाय, फुटला का काय डोळा. अगे तोंडावर पडतीस का काय तिथे.
बघ पाणी.
हा ह्याला पाणी देऊ द्या.
स्टिक बी काय नाही बाई, हातात धरावं लागतं आम्हाला नका. स्प्राईट छोटी बाटली माझ्यासाठी असते. मी स्प्राईट पिते, मला आवडतो स्प्राईट.
कधी कधी ती
कधीतरीच, असं नाही मी पेत शक्यतो कधीतरीच पिते. नॉनव्हेज असलं तर हंड्रेड पर्सेंट पिते. कोको कोला नाही तर स्प्राईट लय आवडतो गं बाय. अयो हो का, पुरीने खाजावलं का काय केलं हो का, उद्योग केला का?
दिसतंय का? नाही दिस नाही दिसत त्यांना.
दिसतंय की सगळं दिसना.
ती गाडी बघा, गाडी.
काय झालं दिदीच्या बाबांनी तिला आम्ही लहानपणी गाडी घेतली का नाही, त्याचा पार्ट दाखव फिरून तिथं दिदी. त्याचं काय पार्ट गेलं तर मला नाही माहिती, तर ते तिथंच दाखव.
दाखवू दाखवू मम्मा.
हा दाखव खाली. मग त्यांनी काय केलं, ती तिकडं पलीकडे दाखव तिथे, तिकडं तिथं दिसतं ब्लरच झालं.
एकच मिनिटाला चालू करू दे.
तुम्हाला मोगरा आवडतो का?
तुम्हाला आवडतो?
हम्म, दाखव
चला, या एका गोष्टीवर तरी आपलं एकमत झालं.
फिरव.
नियतीनं जोडी जुळवली, लग्न होतं आणि न ठरवता
तर त्यांनी नीट केली काही गाडी. आता यांना सगळं येतं. सील टाकलं नाही नुसतं, जे सेल असतं ना ते नाही टाकलं तर गाडी नीट केली त्यांनी.
तुटेना.
हुशार आहे माझा नवरा तसा, फोर व्हीलर गाड्या नीट ही करायचं त्यांना, इंजिनियर आहे म्हणलं आलंच पाहिजे की सगळं.
दररोज संध्याकाळी सहा वाजता.
वर ठेवून दिली ती त्याला, शेल टाकलं, गाडी खुलली, काय त्याचं काय गळतं ते व्यवस्थित केलं. कुठली वायर बिअर तुटली बिटली असेल.
वायर फुटला असेल. तुमचं जेवण झालं, मी खेळतो.
हम्म, खेळ.
व्यवहारी नात्याची हळुवार गोष्ट.
आधी ह्याला लाईट चालू करायची असते इथं,
बर ठीक आहे.
मग अशी बंद करायची असते पप्पांनी.
बर बर. फळं खाल्ली का ती फ्रुट्स? बघू ते फ्रुट्स आणि काय काय आहे त्यात बघू. इकडं आणून उचलून उचलल का?
जड असेल ते.
अगं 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 केळ पडलं, साल पडली का केळ पडलं? खा
हे बघा, केळं,
खा. केळी बनाना,
बनाना,
ड्रॅगन फ्रूट दिदीला लय आवडतं आमच्या इकडं आण इकडं आण दिदी.
हा ड्रॅगन फ्रूट
जा कापून.
खायचं का ग तिकडं?
नाही.
हो का? शंभर रुपये किलो. गावरान आहे गावरान.
मम्मी, माझे मित्र बोलले उद्या बी आणलं, काल बी, आत्ता बी आणलं.
रोजच खाती म्हणावं, मला लय आवडतं.
मला लय आवडत. ती तर ती तर मी बोलली की मी हो मोठी व्हायला लागले भाजी खाऊन खाऊन.
मी असलं एक एक खाते.
मला बोलली नाही, मला ड्रॅगन फ्रूटच आवडत.
मग त्यासाठी खायची असती मग बरोबरच आहे. तिला तिची फ्रेंड म्हणली की मी ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट नाही खात, मी मस्त जेवण करते, भाजी चपाती खाती. ही खात नाही व, ही काहीच खात नाही.
तिच्या तिच्या तिचा भाऊ बी खात.
तू तू मला सांगू नको, तू लक्षात दे, जा ठेव तिथं ती. खायचं असलं तरी खा.
जोपर्यंत तो माणूस सापडला जात नाही ना, तोपर्यंत मला डोकं शांत नाही होणार आहे.
ह्याला काय म्हणतात?
हम्म?
काय म्हणते त्याला सांग?
त्याला संत्रे.
मोसंबी इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
पोलीस त्याचा पाठलाग करतायत, त्याला शोधण्याचा प्रयत्न.
करतायत, पण पण तो स्वतःला वाचवण्यासाठी वाटेल ते
नाही.
Sweet lime.
Sweet lime.
तू बघितलं ना डॅडी,
हा,
खाऊन खायचं.
फोन लावून ठेवलाय त्याने आणि त्याला माहिती आपण त्याच्या मागे आहोत.
आम आम आम.
हिला फ्रुट्स आवडतात, प्रत्येक फ्रुट्स आवडतो आणि आवडीने खातं माझं बाळ.
कोणालाही मारण्याचा प्रयत्न करू
मी स्कूलवर आले की हीच खाल्लंय
पण तू बॅग का भरलीयस हे मला सांग.
हम्म
बनाना.
वाटते की मी आता इथे सगळं सॉल्व्ह करून परत इथे निघून येते, म्हणजे कसं होईल?
मग आता खायचं नाही? नको. आणि हे एक असं आहे की ह्याला फळच आवडत नाही ह्या माणसाला. कधीच कुठलं फळ खाणार नाही. केळी मात्र आवडीने खाणार, पण बाकीचे फळं अजिबात खाणार नाही. हाय हॅलो तेजस्विनी ताई, बोला काय म्हणताय, कशा आहात तुम्ही, मस्त आहात का?
एस्पेशली भाऊ,
बिचारी रोज ऑनलाईन येते बरं का.
तुझी सेफ्टी महत्वाची आहे.
त्यांना लय माझे व्हिडिओ आवडते तर.
मला कळतंय तुझ्या मनात काय
होय.
हा, त्यांना सांगितलं या घरी भेटायला, त्या म्हणल्या येणार आहे ताई, आता येतील.
चाललंय, मी समजू शकतो.
हॅलो गाईज.
जे काही करायचंय, जे काही ठरवायचंय, जो काही डिसिजन घ्यायचा आहे तो आपण एकत्र घ्यायचा.
हम्म बोला कि व. आता मला माहित ना वाईट माझा नवरा
मम्मी, काय म्हणतात ग त्या?
मी बोलतो पोलिसांशी, ओके, बघतो ते इन्व्हेस्टिगेशन कुठपर्यंत आलं.
काय नाही. हॅलो म्हणा माऊ.
हॅलो.
तो माणूस कोणाचं काही वाकडं नाही करू शकत, कळलं का?
हो का, मेहंदी काढली.
हो झालं आमचं जेवण.
ही स्टिकर स्टिकर लावलेला होता माझ्या आणि मेहंदी काढलेली होती अशा.
एस्पेशली तू इथे राहत असताना आपल्या घराकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही.
आणि हे बघा, हे मेहंदी, ह्या मेहंदी ह्या मिसनी
तुम्हाला माझी मेहंदी दाखवते काय डार्क झाली थांब.
तू जे काही ऐकलंयस ना
काढली.
गेली बी तुझ्या मिसनी काढलेली मेहंदी गेली बी तिथे.
विसरून जायचं. म्हणजे त्या शिवाच्या आधी मी तुझाच नंबर लावला,
जाते अजून
पाणी नाही.
तुझ्याबरोबर त्या फॅमिलीचा.
हा
हे खायचं दिदी तुला.
तुझं तर काय ती नाही तर
आजही डोळ्यासमोर आला. आणि ज्याने कोणी केलंय ना.
कसलं लाल लालच मेहंदी, लाल भडक नुसती. त्या भाभीचं कोणच लय चांगलं असत. वीस रुपयाला कोण असतो पण नादभरीच.
भारी तुला सगळंच लय भारी.
घरी येऊन देते बिचारी कोण. काय एवढं वीस रुपये इकडं तिकडं आपण खाऊन हे करतो, मग काय होतंय घेतलं म्हणून.
चला, बॅग वगैरे सगळा लावला नाही चाललंय ना म्हणून म्हणतो.
मी घेतलं बाई तुझ्याकडनं, अजून आहे अर्धा ठेवलाय, बघू आता.
तसं नाही रे, थोडी गंमत.
तर काय म्हणता मग, झालं का सर्वांचं जेवण?
चला हवा येऊ द्या मधल्या पोरांसारखी एवढी कमाल खरंच ऑडिशन देता येणार आहे.
कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात का?
हा, ते ऑडिशन बिडिशन आपल्याच्याने होणार नाही.
आता बस झाल्या बाई, खाल्ल्या दोन चार, लय नाही खाल्ल्या बघ का.
देव माणूस
हा
मी काय म्हणते, दोन आणि तीन ऑगस्टला रात्री नऊ वाजता
देव माणूस लागला आता तुमचा.
देव माणूस लावा. आता दहा वाजल्या.
आणि प्रीमियर बघायचं आपल्याला आपल्या गँगबरोबर.
खायला याय सगळ्यांनी.
ठीक आहे?
हा, बेस्ट बेस्ट,
त्यामुळे
काय खाती का माय तू दाखव बरं.
फुल तयारी आहे. म्हणजे काय गँग वॉर ऐवजी गँग वॉर.
झणकात असला ती तिखट नसतं वय व. काय म्हणते ती कोणास ठाऊक झाला काय तुझं हे.
भारी होणार आहे एकदम कमाल.
जाऊ दे मला एका डोळ्याने इकडून तिरका त्रास होतो, राहू दे काय असेल ते असू.
दोन आणि तीन ऑगस्ट रात्री नऊ वाजता.
हो का बाटली हलावली की हो का डुसू डुसू करते. उद्या आता मोड आलेली मटकी करायची, चपात्या करायच्या. लवकर उठावं लागल उद्या, थोडंसं जरा ह्यांना नाश्त्याला पण करावं लागल चपाती. भाताने काय पोट भरतंय गड्या माणसाचं.
महादेव.
कालच्या भागात आपण पाहिलं, सुधाकरला पोलीस स्टेशनमधून लॅपटॉप चोरीला गेल्याचं कळतं.
आया
अजित मनीषाला गावातून पळून जाण्यासाठी रात्री येताना पैसे घेऊन यायला सांगतो.
मी बी तशी तोंड करते,
अजित लॅपटॉपची विल्हेवाट लावतो. म्हातारी पुन्हा लालीच्या मनात अजितविषयी संशय निर्माण करते.
अशी तोंड करते मी.
अजित सुधाकरची वर्दी हळूच धुण्यात लपवतो.
धर माय प्याच.
सुधाकर अजितवर त्यानेच वर्दी चोरल्याचा आरोप करतो.
आता पुढे.
नाही जाणतो गोपाळ.
हे बरोबर बसायचं.
धरा दीच्या बाबांकडे देते आता, बोला त्यांच्याशी. धराव या बाया, बोला धरा मग राहू द्या, नाही तर करीन बंद मी मग.
काय काय आलो की बोल तुला. बोल लवकर, थांब जरा, आलो
नको
तुझ्या जीवावर ती कोरली आपण.
लगेच. कशाला मोबाईल लागला आता
जेव्हापासून या गावात आलायस का नाही, नाही नाही ती घडतंय या गावात.
दितो बरं इकडं. खायला काहीच नाही का हो दुसरं एक्स्ट्रा?
ए सुधाकर, बासा आता.
काय की बिस्कुट पुडा.
माझ्या गोपाळचा आता एक शब्द जर काय बोललाच
कसला
हे देऊ का?
नाही तर बघ आता मला. खरं आणि सुपारीचं व्यसन नाही त्याला.
काय काय
तुझ्याकडे दारू पिऊन इथे कुठं पडत नाही
हे देऊ का?
का आहे?
तो.
बोल.
हा ना,
कुणाचा आहे? बास हा,
जेवण करायला नको आम्हाला आणि वरच खायला पाहिजे.
नीट बोलायचं.
हे दे रे बा.
माझा पोरगा काही रस्त्यावर आलेला नाहीये.
आता बॉ दोडका आणते, दोडका दोडका नाही खाऊ वाटा ना हो जेवण म्हणजे नाही का खायचं होतं बरं का मला, पण माझं ती तोंडाने तिखटच लागतं, त्यामुळे मी खाल्लंच नाही, जेवलेच नाही.
आणि तेच असेल तो दारू, पण स्वतःच्या पैशाची पितो. तुमच्या मागत नाही, मागितलं तरी देणार नाही. हा, माहिती आहे देणार नाही, नाही देणार, माहिती आहे मी.
नाही तर मला लय आवडतं बरं का ते.
तुला केव्हा हात दिला सुटलाय ग?
उघडून दे की त्यातलं.
जेव्हा पाहावं तेव्हा मी माझं मला असंच करत असतीस. त्यो घरातला पारंपरिक दागिना
या की अहो मला बघू द्या की देव माणूस, या लवकर आणि बोला तुम्हीच.
हा, दोन शब्द बोला तुम्ही.
मग ठेवू का?
तुझ्या एवढी असल्या गाठीची बाई नाही पाहिली मी.
हा,
ठेवू
तू ग आयडी नुसती
थांब जरा, आलो.
बाय, आलो आलोच करते तर ही.
बसून खाणारी, तुझ्यासारखी बाई मी बघितली नाही कुठं. दुसऱ्याच्या जीवावर खायचं आणि त्यांची दोन्ही दोन्ही काढायची. तुझं येतं तरी काय का तुला? हा, ती हाय आयडी, काय काम करत नाही, आयतं बसून खाती. काय दिवसांनी तर तुला मुंग्या लागतील बसल्या जाग्यावर. आळशी आहे पण तुझ्यासारखी अक्कल घाण ठेवली नाही तिने. आणि तो नुसता I I करू नये ना, त्या नकली गोपाळ आलाय, त्यांनी तुला येडं केलंय पार.
हम्म.
काढू दे मला तो येड्यात.
हाय.
हे देऊ का?
तुला
नको ते आता.
समजात मी मी आधी बघतीस की कोणी काय बोलावं त्याला. हम्म, हाय भामटा. बोलले मी, बोलणार काय करणार आहेस ग तू? तात्या, जेव्हापासून मी आईच्या नांदायला लागले ना, मी आज सहन केले आता. पण माझ्या लेकराबद्दल कोणी काय बोलणार तर मी सहन नाही करणार.
दोन लागले.
कुणाचं भाग आहे? आलं ना चालू. तुला तुम्ही जेवताना पटकन एक शब्द कोणी बोलायचं नाही आता.
हम्म.
जेवण होईपर्यंत कुणी काय बोलायचं नाही, सांगून ठेवतो. मला नाही काय काम धंदा, तर तू काही दाखवायचं नाही. चाललं आपले उंटाच्या याचा मोका घ्यायला.
बोलायचं का? एकच मिनिट, पप्पाकडे देते.
तुझं तुला काय बोलतोय बघतो आता.
जरा दोन मिनिट मम्मी, पप्पाकडे द्यायचं.
आलो नको धर पप्पाला बोलायचे.
नको का?
हा
खाऊन टाक.
हम्म. जरा ना हो.
नको का? खाऊन टाक म्हणजे हा.
हम्म.
होणार असेल. यावेळेला गोपाळ तर येणार नाही. कोण असेल?
हाय हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
तुम्ही?
हाँ, वो एक्चुअली आज बहुत दिनों बाद मैंने कुकिंग की थी, चटपटी चीजें बनाई है, सोचा आपके लिए भी लेके चलती हूँ.
जेवण चालू होतं त्यामुळे जरा उशीर झाला.
इस गांव में मैं ज्यादा किसी को जानती नहीं हूँ,
तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं?
आपके सिवा एक आप ही मेरी सहेली हो. मैं भी अकेली हूँ, आप भी अकेले हो, तो सोचा थोड़ा साथ में मिलकर खाना खाते हैं.
माझी दीदी काय दररोज स्कूलला जाताना रडते,
मैं आ जाऊँ अंदर?
आज काय रडली नाही.
हो हो, अ, या ना, या.
उलट सगळा अभ्यास बिभ्यास सगळं पूर्ण केला तिने. आणि दुपारी बाहेर गेलतो आम्ही, त्यामुळे काय उशीरच झाला घरी यायला.
अ, वो मैं प्लेट ले लूँ?
अ, मी आणते.
हिचं बी काम होतं थोडं. श्रावण महिना चालू झालाय.
लीजिए ना.
ते आमच्या घरात काय मटण नाही, अंडी नाही, काय नाही.
ये अकेलापन भी कितना मुश्किल होता है ना.
मी मस्त म्हणते आणून ती,
आपको भी तकलीफ होती होगी ना?
पण कशाला म्हणला त्याचा उपवास आहे, नको आपल्याला काय करायला.
हा खाती. तुम्हाला कधी म्हणलंय खाऊ नका?
हे घर मला खूप खायला वाटतं
का देव म्हणलाय बे खाऊ नका, जी खातंय त्याला.
आणि जेव्हा कोणी नसतं ना, तेव्हा मला खूप
तसं नसतं ग,
तसं नसतं काय, तुमचंच तसं नसतं.
एकटं वाटतं.
इस घर के साथ आपकी बहुत सारी बेहतरीन यादें जुड़ी होंगी ना?
एवढा तो वाटत धरलाय उपवास,
मग मी थोडीच खाणार आहे. आता का बाय पडला का?
वरती स्प्रेड पडला
असं नाही. जेव्हा मी नवीन नवीन लग्न करून घरी आले होते पहिल्यांदा,
का ग?
जरा उठ.
तेव्हा हे माझे खूप
मुगाची डाळ
बरं चला,
लाडके भाऊ, माझे लाड करायचे, मला
खराब झाली असेल काय वही?
कधी आणलेली आहे बघ की.
फिरायला घेऊन जायचे. पण मग नंतर नंतर मी खूप बदलले.
तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय, गुड नाईट,
ऑक्टोबर पर्यंत
आणि नंतर
शुभरात्री.
चालते आणि हे होय होय.
मला कोंडून ठेवायला लागले, मला मारायला लागले, कधीच कुठे जाऊन देत नव्हते मला.
काय मग शुभरात्री,
शुभरात्री.
मी जरी गेले तरी सतत माझ्यावर नजर ठेवून असायचे.
असेच व्हिडिओ बघत राहा,
नाही नाही, चांगलं नाही लागायला.
ऐसा क्यों करते थे?
सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही असेच व्हिडिओ बघत राहा, पाहत राहा.
मला त्यांची नजर वाईट असते ना म्हणून. म्हणजे आम्ही कधी बाहेर फिरायला गेलो ना, बाकीचे लोक माझ्याकडे असे वाईट नजरेने बघायचे आणि आमच्या असं वाटायचं की मी त्यांना भाग पाडते माझ्याकडे बघायला,
आवड तुम्हाला गुड नाईट, शुभरात्री. असेच व्हिडिओ पाहत राहा. बाय, शुभरात्री, good night.
good night, sweet dream, take care.
म्हणून ते सतत माझ्यावर संशय घ्यायचे.